मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक दिवस हा खूप अनन्यसाधारण महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष अमावस्या हे खूप महत्त्वाचे दिवस असतात. तर येत्या सव्वीस तारखेला आलेली आहे सफला एकादशी आणि त्याचबरोबर या दिवशी असणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि त्याचबरोबर तीस डिसेंबरला असणार आहे सोमवती अमावस्या, जी मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या असणार आहे. तर हे जे पाच दिवस आहे एकादशीपासनं ते अमावस्यापर्यंत हे जे मार्गशीर्ष महिन्यातील पाच दिवस आहे ह्या दिवसांमध्ये आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी, गरिबी संपून जावी, आपल्या जीवनामध्ये असणारे जे काही शत्रूंचा त्रास आहे तर तो संपून जावा, आपल्या घरावरती असणारं जे काही कर्ज आहे तर ते संपून जावं, यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सफला एकादशी ह्या नावामध्येच त्याचा अर्थ आहे, म्हणजेच प्रत्येक कामामध्ये सफलता प्राप्त करून देणारी, प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त करून देणारी ही एकादशी असते. एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि अमावस्या तिथी ही सुद्धा लक्ष्मी नारायणाला समर्पित आहे. पण ही अमावस्या जी आहे तर ती सोमवारी आली की ही अमावस्या भगवान शिवशंकरांना देखील समर्पित केली जाते. त्यामुळे या सोमवती अमावस्येच्या दिवशी आणि त्याचबरोबर हे जे एकादशीपासनाचे पाच दिवस असणार आहे या दिवसांमध्ये आपल्या पृथ्वी तलावरती जे दैवी शक्ती असतात, जे दैवी तत्व असतात, शिवतत्व असतात, लक्ष्मी नारायणाचे तत्व असतात, तर ते हजार पटीने सक्रिय असतात आणि ह्या तत्वांचा फायदा आपल्याला होतो ज्यावेळेस आपण हे सर्व उपाय करत असतो. तर ह्या एकादशीच्या दिवशी किंवा एकादशीपासनं या पाच दिवसांमध्ये तुम्हाला या झाडाचं एक पान आपल्या घरामध्ये तोडून आणायचं आहे आणि त्याच्यापासनं तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मनामध्ये अनेक कठीण इच्छा असतात, खूप वर्षापूर्वीच्या इच्छा असतात, पण त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाही. का होत नाही? कारण घरामध्ये काहीतरी दोष आपल्याला जाणवत असतात. त्यामध्ये आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष, ग्रहदोष हे जे दोष आहेत तर ते आपल्या घरात असतात.
त्यामुळे घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होते आणि जर घरामध्ये भांडण कटकट झाली तर नकारात्मकता ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह होते आणि त्यामुळेच आपल्या जीवनावरती त्याचा परिणाम जो आहे तर तो आपल्याला दिसत असतो. कधीच कोणत्याच कामात यश मिळत नाही, घरामध्ये सतत आजारपण असतं, मुलांची प्रगती होत नाही, आपली प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही. या ज्या काही समस्या आपल्यासमोर येतात, का येतात? कारण घरामध्ये नकारात्मकता असते. आणि ज्यावेळेस या विशिष्ट तिथींना आपण काही उपाय करतो, काही सेवा करतो, त्याचं जे फळ आहे तर ते हजार पटीने आपल्याला मिळत असतं. कारण दैवी शक्ती त्यावेळेस या पृथ्वी तलावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय असतात. तर तुम्हाला हा जो उपाय आहे अमावस्या तिथीपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. अगदी तुम्ही हा उपाय एकादशीला केला तरीही चालेल किंवा मग तुम्ही हा उपाय अमावस्येच्या दिवशी केला तरीही चालेल. आपल्या घरावरती सुद्धा लक्ष्मीची कृपा व्हावी. लक्ष्मीला काय प्रिय आहे तर लक्ष्मी मातेला सर्वात प्रिय आहे ती म्हणजे भगवान विष्णूंची पूजा. एक वेळेस आपल्याकडनं माता लक्ष्मीची सेवा थोडीशी कमी झाली तरीही चालेल, पण भगवान विष्णूंची सेवा आपल्याकडनं झाली पाहिजे. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील हे शेवटचे पाच जे दिवस आहे या दिवसांमध्ये होईल तितके उपाय, होईल तितकी सेवा करण्याचा प्रयत्न करा. जर तुमची इच्छा असेल की आपल्याला नोकरी मिळत नाहीये तर नोकरी मिळवण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये काही कर्ज आहे, कर्ज फिटतच नाहीये, घरामध्ये आपल्याला कधीच कोणत्याच कामात यश मिळत नाहीये, या ज्या समस्या जर तुमच्या जीवनात असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये आलेला पैसा टिकत नाहीये, कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कारणांमध्ये जर तुमचा पैसा खर्च होत असेल, प्रत्येक कामात अडचण येत असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. शत्रूंचा खूप त्रास होत आहे, आज शेजारी पाजारी जे असतात बघा तर ते आपल्याला खूप त्रास देत असतात. तर हे जे त्रास तुमच्या जीवनामध्ये आहे, शत्रुपीडा असेल तर शत्रूंचा त्रास संपवण्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आपल्या आजूबाजूला जे काही झाडं झुडपं असतात त्यामध्ये देवी देवता निवास करत असतात आणि तो जो उपाय आहे आपण करत असतो त्यावेळेस त्यांचा जो आशीर्वाद आहे तर तो आपल्याला मिळतो. प्रत्येक देवी देवताची म्हणजेच आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये तेहतीस कोटी देवी देवता मानले जातात. प्रत्येक देवी देवताची आपल्याला सेवा करणं शक्य होतं का? तर नाही होत. पण ह्या विशिष्ट तिथींवरती जर आपण त्यांची सेवा केली तर ते अजून प्रसन्न होतात आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहे तर त्या पूर्ण करण्यासाठी ते आशीर्वाद आपल्याला देत असतात. तर आता हा उपाय कशासाठी करायचा आहे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे आणि आता कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. हा उपाय करण्यासाठी तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सकाळीच म्हणजे सकाळी अकरा वाजायच्या अगोदर हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
ज्या दिवशी करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना त्यामध्ये थोडंसं त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि नंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपली रोजची जी देवघरातली पूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. नंतर मग तुम्ही एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तुम्हाला जे साखर असते तर ती टाकायची आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडीशी फुलं घ्यायची आहेत, एक मोहरीच्या तेलाचा दिवा घ्यायचा आहे आणि हे सर्व घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करत असतात आणि पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर हे जे पाणी आहे तर तिथे अर्पण करायचं आहे आणि नंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. पिंपळाच्या झाडाच्या अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. फक्त रविवार सोडून तुम्हाला हा उपाय कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता, याची काळजी घ्या. रविवारी तुम्हाला हा उपाय करायचा नाही. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रदक्षिणा झाल्या की त्या झाडाखाली बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करायचा आहे आणि झाडाचं एक पान जे आहे तर ते तोडायचं आहे. भगवान विष्णूंना तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि तुम्हाला ते पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. एका प्लेटमध्ये हे पान तुम्हाला ठेवायचं आहे आणि तुम्हाला त्या पानावरती हळदीच्या साहाय्याने म्हणजे हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि हळदीच्या साहाय्याने तुम्हाला त्या पानावरती तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती एका शब्दामध्ये लिहायची आहे. म्हणजे कर्जमुक्ती असेल ना तर कर्जमुक्ती लिहा. त्यानंतर धनप्राप्ती लिहू शकता, नोकरी प्राप्ती लिहू शकता, दारिद्र्यमुक्ती लिहू शकता, शत्रुमुक्ती लिहू शकता. अशा पद्धतीने तुम्ही जी काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा एका शब्दात त्या पानावरती लिहायची आहे. नंतर त्या पानावरती तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि नंतर एक जो दिवा आहे तर त्या तांदळावरती प्रज्वलित करून तुपाचा दिवा तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. तिथे बसूनच तुम्हाला विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. जी काही तुमची इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. जोपर्यंत विष्णू सहस्रनाम पूर्ण होत नाही तोपर्यंत तो दिवा जळत आहे याची काळजी घ्यायची आहे. हे सर्व झालं की त्यानंतर दिवा जो आहे तर तो उचलून देवघरामध्ये ठेवायचा आणि जे तांदूळ आहे त्यातले थोडेसे तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि थोडेसे तांदूळ आपल्या साठवणीच्या तांदळामध्ये टाकायचे आहेत आणि बाकीचे उरलेले तांदूळ आणि जे पान आहे तर ते तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि जिथे वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हे पान आणि ते तांदूळ तुम्हाला विसर्जित करायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जे काही दोष आहे ते दूर होऊन तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.